पाऊस जसा परीक्षा बघतोय, किती पण पाऊस पडून दे, हा बळीराजाला सुकवणारा आणि आशीर्वाद देणारा पाऊस आहे. आणि ज्या ज्या वेळा पाऊस पडला त्या त्यावेळेला सरकारचा टांगा पलटी झालेला आहे. आणि मी सांगतो, सरकार आता ईव्हीएम घोटाळ्यामध्ये अडकलेला आहे, मतचोरीमध्ये अडकलेला आहे. लोकशाहीने निवडून येत नाही, ते चोरी करून निवडून येतात. आणि त्यातून कमी पडलं तर असे माफिया आहेत, त्यांच्याकडून पैसे घेऊन वाटून टाकतात. मी सगळ्या बळीराजाला आणि कार्यकर्त्यांना विनंती करेन, माझ्या इथल्या जनता जनार्दनाला विनंती करेन, आम्ही इथे आलेलो आहे, पोटतिडकीने सांगायला आलेलो आहोत. येत्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका असतील, येत्या महानगरपालिकेच्या निवडणुका असतील, बळीराजा पेटल्यानंतर, त्यांची मुलं पेटल्यानंतर काय करतात, तर येत्या निवडणुकीला सरकारला या ठिकाणी दिसलं पाहिजे की नाद या शेतकऱ्यांचा करायचा नाही. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या निवडणुकीला या सरकारला, महायुतीला घरी पाठवण्याचा निर्णय आपण या मोर्चाद्वारे घ्यायचा आहे.